नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, आनंदाची अपडेट समोर आलेला आहे. नक्की ही लाडक्या बहिणींसाठी काय असणारे आनंदाची अपडेट, काय असणारे आनंदाची बातमी संपूर्ण पाहणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण वेळोवेळी वेगवेगळ्या योजना असतील, त्याचबरोबर महत्त्वाचे व्हिडिओ असतील, ते तुम्हाला वेळोवेळी नोटिफिकेशन यावे आणि तो व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्ही पाहावा, यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, लाडक्या बहिणींना आता दिवाळीनिमित्त रेशन कार्डवर तथा लॉटरी लागलेला आहे. महाराष्ट्र सरकारने रेशन कार्डवरती या पंधरा वस्तू ठेवलेल्या आहेत. या पंधरा वस्तू आपल्याला मिळणार आहेत. नक्की कोणत्या पंधरा वस्तू आहेत संपूर्ण अपडेट आता डिटेलमध्ये पाहणार आहोत. नक्की कोणत्या रेशन कार्डवरती त्यामध्ये कोणत्या कोणत्या पंधरा वस्तू आहेत संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा वेळोवेळी अशा अपडेटसाठी. तर पहा, महाराष्ट्र सरकारने दिवाळीच्या निमित्ताने राज्यातील रेशन कार्ड धारकांना पी डी एस बेनिफिशियर्स मोठा दिलासा देण्याचा निर्णय आता घेतलेला आहे. नक्की काय निर्णय घेतलेला आहे आपण सविस्तर पाहत आहोत. रेशन कार्डवर तब्बल पंधरा वस्तू किंवा विविध योजनांचा आता लाभ किंवा मोफत सवलतीची देण्याची तयारी आता सुरुवात झालेली आहे. दिवाळीच्या आता या तोंडावरती खूप महत्त्वाची अपडेट समोर आलेला आहे. लाडक्या बहिणींना आता पंधरा वस्तू मिळणार. लाडक्या बहिणींना या रेशन कार्डवरती, हे रेशन कार्ड तुमच्याकडे असल्यास तुम्हाला पंधरा वस्तू मिळणार आहेत. त्याचबरोबर विविध योजनांचा लाभ, मोफत सवलत देखील आता राज्य सरकार देण्याची सुरुवात करत आहे. आता ही सवलत कोणाला मिळणार, लाभ आणि त्यासाठी काय करावे लागणार, संपूर्ण अपडेट जाणून घ्या. तर पहा, मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय आता मंजूर झाल्याचा दावा देखील समोर आलेला असून यामुळे राज्यातील नागरिक आणि शेतकऱ्यांच्या नाराजीचा जो सूर दूर करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे तो आता दिवाळीपर्यंत हे लाभ रेशन कार्ड धारकांना आता मिळण्याची अपेक्षा आहे. म्हणजे आपल्याला येत्या दोन ते तीन दिवसामध्ये रेशन कार्ड धारकांना या पंधरा वस्तू मिळणार आहेत. दिवाळीच्या निमित्ताने बोनसच समजावा. तर पहा, लाडक्या बहिणीसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आहे, या वस्तू मिळणार तुम्हाला. नेमके वस्तू म्हणजे काय आपण सविस्तर माहिती पाहूयात.
सरकार रेशन कार्ड धारकांना येथे पंधराशे रुपये थेट भौतिक वस्तू देण्यात देणार नसून पंधरा वेगवेगळ्या वस्तू किंवा योजनांच्या माध्यमातून लाभ देण्याचा प्रयत्न असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये प्रामुख्याने पिवळ्या आणि रेशन कार्ड केशरी असलेल्या म्हणजे येलो आणि ऑरेंज रेशन कार्ड धारकांना आता प्राधा प्राधान्य दिलं जाणार आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तुमच्याकडे जर पिवळा आणि केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला मिळणार या योजनेचा लाभ. नक्की तुमच्याकडे येलो म्हणजेच पिवळा आणि केशरी रेशन कार्ड असेल तर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका, तुम्हाला देखील या योजनेचा लाभ भेटणार आहे. पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना याचा लाभ मिळणार नाही. तुमच्याकडे जर सफेद म्हणजेच पांढरा व्हाईट रेशन कार्ड असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ जो आहे तो घेता येणार नाही. परंतु तुमच्याकडे जर पिवळा आणि केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार आहे. लाभ मिळवण्यासाठी आवश्यक पात्रता देखील जाणून घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. या दिवाळी भेटीचा लाभ घेण्यासाठी खालील प्रमुख बाबी महत्त्वपूर्ण आहेत, ते पाहूयात. सर्वप्रथम जर पाहायला गेलं लाडक्या बहिणींनो, रेशन कार्डचा रंग हा फक्त पिवळा आणि केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. पांढरं केशरी कार्ड, पांढरं जे कार्ड आहे रेशन कार्ड तो बाद करण्यात आलेला आहे, त्या या योजनेच्या पात्र यादीमध्ये बसत नाही. म्हणून तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड लागणार आहे. पांढरं रेशन कार्ड या ठिकाणी बाद करण्यात आलेलं आहे. लाडकी बहीण योजनेची पात्रता एक लाख कर्ज आणि गॅस सिलेंडरच्या लाभांसाठी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही एक लाख रुपयाचं कर्ज घेतलेलं असलं पाहिजे आणि गॅस सिलेंडरचा लाभार्थी असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या योजनेसाठी पात्र असू शकतात. या ठिकाणी पात्रता यादी आपण पाहिलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज प्रक्रिया आणि का आवश्यक कागदपत्रे नक्की कोणते असणार आहे ते देखील जाणून तितकंच घेऊयात. दिवाळी हा लाभ मिळवण्यासाठी सरकारने खालील महत्त्वाची कागदपत्रे देखील आपल्याला दिलेली आहेत, पाहूयात. सर्वप्रथम लाडक्या बहिणींना ई के वाय सी करायची आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा लाभ लवकरात लवकर मिळवायचा असेल तर तुम्ही तुमच्या रेशन कार्डची ई के वाय सी करणे आवश्यक आहे. दुसरं प्र प्रक्रिया, तुमच्या गावातील रेशन धान्य दुकानावर जायचं आहे, रेशन शॉपवरती जायचं आहे, फोर जी इपॉक्स मशीनवर कुटुंबातील सर्व सदस्यांचा अंगठा ठेवून सत्यापन म्हणजेच व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. के वाय सी मानली जाणार आहे याला, म्हणून तिथे जाऊन तुम्हाला ही के वाय सी करून घ्यायची आहे. आता पहा, आवश्यक कागदपत्र नक्की कोणते आहेत संपूर्ण पाहूयात. सर्वप्रथम तुम्हाला या योजनेसाठी रेशन कार्ड लागणार आहे. रेशन कार्ड कोणते?
पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड लागणार आहे. सफेद रेशन कार्ड या ठिकाणी बाद करण्यात आलेलं आहे. सफेद रेशन कार्ड धारकांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर आधार कार्ड लागणार आहे. राष्ट्रीयकृत बँकेचे खाते लागणार आहे. फक्त राष्ट्रीयकृत बँकेचे खातेच चालणार. पतसंस्था किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक जे असतील ते खाते चालणार नाहीत. आणि इतर कागदपत्र संबंधित योजनेसाठी आवश्यक असलेले विशेष अर्ज, उदाहरणार्थ एक लाख कर्जासाठी जिल्हा परिषद गट विकास अधिकारी यांच्याकडे अर्ज करणे अनिवार्य. खूप महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, महाराष्ट्र, वंदे मातरम.